नमस्कार, Cooking with Patil मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत क्रिस्पी चीज कॉर्न बॉल. तर चला आपण त्याचे साहित्य बघून घेऊया. सर्वात प्रथम उकडलेले कॉर्न आहेत, उकडलेले बटाटे आहेत, चीज आहे, कॉर्नफ्लोअर आहे, ब्रेड क्रम्ब आहे आणि चिली फ्लेक्स आणि ऑरेगोनस, मिक्स ऑरेगोनस आहेत आणि शिमला मिरची आणि कोथिंबीर. तर आपण हे चिरून घ्यायचे आणि हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आणि हे आपल्याला बटाटा किसून घ्यायचे. तर चला आपण करून घेऊया. तर आपल्याला कॉर्न बॉल डीप करण्यासाठी स्लरी बनवायची आहे. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. कॉर्नफ्लोअर आहे 2 चमचा, 1 चमचा मैदा आहे आणि काळी मिरी पावडर आहे आणि चवीपुरता मीठ. हे नंतर मी तुम्हाला दाखवते. तर चला आपण तयारी करून घेऊया. चला आता आपण कॉर्न बारीक करून घेऊया, जे मगाशी उकडलेले होते. तर बघा हे बारीक झालेत. ह्याच पद्धतीत करा. हे आता बारीक केलेले आहेत, तर ह्याच पद्धतीत करून घ्या व्यवस्थित. चला आता हे आपण काढून घेऊया. बघा आता मी शिमला मिरची घेते कापायला. तर मी ही चिरून बिया सगळ्या काढून घेतल्या साईडला आणि छान धुवून घेतल्या स्वच्छ. एकदम बारीक चिरायचं आहे आपल्याला. बघा किती बारीक. ह्याच्यात तुम्ही रंगीबिरंगी जरी टाकलेत ना शिमला मिरची, लाल, पिवळी, हिरवी, तरी चालतं, छान दिसतं ते दिसताना वगैरे. छान बारीकच चिरून घ्या, मोठे मोठे नका ठेवू. कोथिंबीरही चिरून घेते, छान धुवून घेतलेली आहे मी. जास्त नको आहे कोथिंबीर, थोडीच हवी आहे कोथिंबीर. तर चला आपण बटाटे किसून घेऊया. तर मी हे किसून घेते, तुम्ही मॅशरने मॅशही करू शकता. ही जरा सोपी पद्धत आहे, जास्त मेहनत नाहीये त्याला.
हे मी 4 बटाटे घेतले. जेवढे आपल्याला बनवायचं क्वांटिटी तुम्ही कमी, जसं तुम्हाला जास्त बनवायचे असेल तशी तुम्ही क्वांटिटी प्रत्येक वस्तूमध्ये वाढवून घ्यायची, नाहीतर चव बदली होईल एवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवत असाल तर. तर हे मी छान बनवून किसून घेतलेलं आहे. मी हे 4 बटाटे घेतले आणि हा अक्का मका आहे, अक्का मक्याचे दाणे होते हे. तर हे मी सगळे घेते याच्यामध्ये. आणि आता आपण चिरलेली शिमला मिरची आणि कोथिंबीर हेही घेऊया. हा मी 1 चमचे मिक्स आहेत ते ऑरिगॅनोस ते घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लसूण वगैरे सगळं असतं. 1 चमचा आणि 1 चमचा चिली फ्लेक्स तिखटासाठी. हे मी अर्धी वाटीच टाकते याच्यामध्ये, जास्त गरज नाही आपल्याला. ब्रेड क्रम्ब घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. मी आधी 2 चमचेच टाकते, त्याचं बाइंडिंग कसं येतंय बाइंडिंगसाठी. जर आपल्याला वाटलं जर जास्त नरम आहे तर थोडंसं टाकू शकता. आणि चवीपुरतं मीठ आपल्या चवीनुसार घ्या, कमी जास्त. हे बघा, मी पण अंदाजे घेतलेला आहे. आणि आपल्याला आता चीज किसून टाकायचं आहे, तर मी चीज घेते. आता आपण ह्याच किसणीवर किसून टाकणार आहोत. छान म्हणजे आतून पण चीज येईल आणि बाहेरून पण चीज. तर आपण चीज क्यूब पण टाकणार आहोत. तर बघाल तुम्ही, हे बघा मी छान किसून टाकलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं एकजीव झालं पाहिजे. थोडंसं मी ब्रेड क्रम्ब त्यात वाढवते आहे, थोडंसं मला ओलसर वाटतंय. ब्रेड क्रम्ब किंवा कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी काही हरकत नाही. त्याला छान बाइंडिंग यायला, म्हणजे आपण त्यामध्ये चीज भरू ना तर ते छान धरून राहील त्याला. तर जास्त नाही, 2 चमचे घातलेत मी ब्रेड क्रम्ब, बस झाले एवढ्याला.
बघा, तुम्हाला दिसत असेल छान सगळं एकजीव झालेलं आहे. बटाटा, कॉर्न हे एकजीव करतानाच खूप छान सुगंध येतोय त्याला. हे बघा, छान आता झालंय. आणि हो, अजून एक सांगते, आमचं मिरचीचं प्रमाण कमी आहे, तर आम्ही मिरची स्किपच करतो खूप जास्त असेल तर. पण मी आता याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकले, तर मला मिरचीची गरज नाही आहे. तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मिरची ॲड करू शकता बारीक चिरून. चला आता आपण बॉल बनवून घेऊया. आता मी चीज क्यूब्स बनवते छोटे छोटे. हे आपल्याला बॉलमध्ये स्टफ करायचे आहेत. हे बघा, खूप टाईट. तर आपण बॉल करायला घेऊया. आता आपण मगाशी साहित्य घेतो स्लरीसाठी, कॉर्नफ्लोअर, मैदा आणि काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ. त्यालाही मीठ घ्यायचं, कमी घ्यायचं, कारण का आपल्या याच्यामध्ये पण असणार ना कॉर्न बॉलमध्ये. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ते. हे बघा, स्लरीची ही थिकनेस बरोबर आहे. हे बघा, फक्त आपल्याला याच्यातून बॉल डीप करून घ्यायचं आहे. तर ही स्लरी झाली एका साईडला, स्लरी बनवून घेतलेली आहे आणि हे ब्रेड क्रम आहे आणि चीज मगाशी कापलेला. तर आपण बॉल बनवायला घेऊया. छान असं गोल करून त्याची वाटी बनवून घ्या मस्त, म्हणजे त्याच्यामध्ये चीज छान राहील. आणि खूप छान मस्त गोल करून घ्या, कुठेही चीर दिसायला नको, जे चीज बाहेर येणार नाही. तर आपण स्लरीमध्ये घेऊया. हे बघा, आणि ब्रेड क्रममध्ये तुला याच्यात घ्यायला पाहिजे होतं. हे आपण असे सगळे बॉल करून घ्यायचे.
शिस्तीत.
हे आपण आता हे डीप फ्राय करणार आहोत चीज बॉल. तर आपण याला स्लरी लावून कोट केलेला आहे ब्रेड क्रम्बमध्ये. तर आपण आता एक शॅलो फ्राय पण करणार आहोत, तेही पद्धत आपण बघूया. हे बघा, आता ह्याला आपण ब्रेड क्रम्ब न लावता फक्त स्लरी लावणार आहोत, स्लरीमध्ये डीप करणार आहोत. हे मी शॅलो फ्राय करण्यासाठी फक्त स्लरीमध्ये डीप केलेलं आहे आणि हे डीप फ्राय करण्यासाठी स्लरी आणि ब्रेड क्रम्बमध्ये डीप केलेलं आहे. तर हे आपल्याला 10 मिनिटं फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं आहे आणि सेट झाल्यावर ते फ्राय करायचे. चला, हे आता मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवले होते दोन्ही, तर सेट झालेले आहेत, 10 मिनिटं झाले. तर आता आपण तळून घेऊया. तर मी हे डीप फ्राय करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हे शॅलो फ्राय करण्यासाठी. तर चला पहिला आपण डीप फ्रायचे टाकून घेऊया, सोडूया. सेट कशासाठी करायचे, कारण का त्याच्यावरचा जो ब्रेड क्रम्ब आहे लागलेला तो छान धरून राहण्यासाठी, म्हणजे तो सुटत नाही आणि छान डीप फ्राय होतात. चला आता आपण शॅलो फ्राय पण करून घेऊया. इथे आप्पे पात्र आहे, त्याच्यामध्ये आपण शॅलो फ्राय करून घेऊया. हे बघा, हे पण खूप छान सेट झालेले आहेत. फक्त ह्याला सारखं गोल फिरवून घ्यावं लागतं आणि छान ते सगळीकडून क्रिस्पी होईल. हे छान एका साईडने छान असे फ्राय होऊ द्या, मग आपण त्याला पलटी करणार आहोत. शॅलो फ्राय आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. छान सुटतात, चिकटण्यात चिकट होत नाही आणि चिकटत नाही अजिबात. हे बघा, हलक्या हातानेच घ्यायचंय. हे बघा, जराही चिकटत नाहीये त्याला. हे छान असं तांबूस रंगापर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचंय सगळीकडून. आता हे पण आपण फिरवून घेऊया. बघा किती छान झालेत. हे पण आपल्याला मस्त लालसर तांबूस करून घेऊया, कुरकुरीत. हे असं थोडं थोड्या वेळाने सगळीकडून फिरवून घ्या. हे बघा, हे छान असे तांबूस रंगाचे झालेले आहेत. तर आपण काढून घेतोय.
सगळ्यात छान आणि सुंदर आणि सुरेख दिसतात आणि झाले तेही छान आणि कमी तेलामध्ये. जे बघा, ते सुरुवातीला तेल टाकलं होतं त्याच तेलामध्ये मी केलेले आहेत. मी एक्स्ट्रा वरून तेल घातलेले नाही आणि ते तेलही खालीच आहे बघा. खूप मस्त. तर हा अनुभव माझा खूप छान आला डीप फ्रायपेक्षा. बघा ना किती मस्त वाटतंय. हे बघा, आता हे पण आपण काढून घेऊया. बघा, तेलही राहिलेलं आहे आणि खूप छान बघा स्मूथ निघतात. बघा, तेल जे टाकलं होतं तेवढंच तेल राहिलेलं आहे. छान बघा, मस्त शॅलो फ्राय झालेत. तर असे नक्की करून खा. बघा, हे मी शॅलो फ्राय केलेले आहेत आणि हे डीप फ्राय केलेले आहेत. त्यासाठी मी डीप करण्यासाठी हॉट अँड स्वीट असं केचप घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला दोन्ही हे फोडून दाखवते की त्याचा किती छान रिझल्ट लागला आहे की. हे बघा, मस्त चीजी. तर असं नक्की करा, खा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.